रेशन कार्ड होणार बंद, सरकारी योजना दोन हजार चोवीस new ration card rules financially I M P. रेशनधारकांना शंभर वर्ग मीटरमध्ये ज्यांनी स्वतःची जागा आपल्या उत्पन्नातून घेतली असेल एक आणि दोन चारचाकी वाहन असेल ज्यांच्याकडं, ब तीन बंदुकीचे लायसन असेल, ग्रामीणमध्ये वर्षाला पगाराच्या माध्यमातून दोन लाख आणि शहरामध्ये पगाराच्या माध्यमातून वर्षाला तीन लाख रुपये असे जर कमाई करत असतील तर अशा रेशनधारकांचे रेशन कार्ड हे बंद होणार आहे. तरी ई के वाय सी म्हणजेच आधार लिंक करायचं रेशन कार्डला हे अनिवार्य ठरले आहे. सरकारने सी एस सी केंद्रामध्ये उत्पन्नाचा दाखला किंवा तुम्ही जिथे रेशन भरत आहात त्या दुकानामध्ये Aadhaar card, P A N card, ration जातीचा दाखला, दोन फोटो पासपोर्ट साईज, रहिवासी दाखला, बँक पासबुक अशी कागदपत्र घेऊन आधार लिंक करून घ्यावे. नाहीतर ज्यांना जास्त उत्पन्न आहे त्यांनी तहसीलदार कचेरीत किंवा डी ए ओ या ठिकाणी आपले रेशन कार्ड सरेंडर करावे. असे नाही केले तर त्यांना तीस ते पस्तीस दराने त्यांच्याकडून धान्याचा दर आकारला जाईल. अपात्र रेशनधारकांना ज्यांना भरपूर उत्पन्न आहे आणि पिवळे, केसरी आणि पांढरे रेशन कार्ड असे रेशन कार्डाचे तीन प्रकार आहेत. तरी दारिद्र्य रेषेखालील लोकांना एकदम फ्री रेशन मिळणार आहे आणि आणखीन सहा गोष्टींचा त्यांना लाभ होणार आहे, ते पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली आहे ते आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर यांना शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ घेता येईल आणि पुढे त्यांना जे अडचणींना सामोरं जावं लागेल ते लागणार नाही. तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला ते आणि सगळ्यांना सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल, जे तुम्हाला उपयोगी ठरतील असे व्हिडिओ. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव.